नमस्कार मंडळी, मी छाया मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा व्हावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळी व्हावी, यासाठी आपण खूप काही उपाय करत असतो. पण जे आपण उपाय करतो ते योग्य आहेत का, बरोबर आहेत की चुकीचे आहेत? तर आपण आपल्या दरवाजावरती पाणी शिंपडतो, उंबरठा पुसून काढतो, तर तो कोणत्या वेळेला पुसून काढला पाहिजे, कोणत्या वेळेला आपण पाणी शिंपडलं पाहिजे, पूजन कसं केलं पाहिजे. आपण आपल्या दरवाजाजवळ दिवा लावतो, कोणी एक लावतो, कोणी दोन लावतं, तर तो दिवा कसा लावायला पाहिजे, फुल वातीचा लावायचा की डबल वातीचा लावायचा की सिंगल वातीचा लावायचा, दिवा घराच्या आतमधून लावायचा की बाहेरून लावायचा, किंवा दिवा तुपाचा लावायचा की तेलाचा लावायचा, किंवा आपण दरवाजावरती पाणी शिंपडतो, दारामध्ये पाणी शिंपडतो, तर ते पाणी आपण आंघोळीच्या आधी की आंघोळीच्या नंतर शिंपडायचं, किंवा सूर्योदयाच्या आधी की सूर्योदयानंतर, किंवा दारामध्ये दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती, सकाळ का संध्याकाळ, किंवा दिवा लावताना आपण पिठाचा, धातूचा की मातीचा या प्रकारे कोणता दिवा लावायचा आहे, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकनी अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, पुढे घंटीचं बटन आहे ते पण दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पडेल आणि व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहता येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, बऱ्याचशा घरामध्ये रोज सकाळी दरवाजावरती, उंबरठ्यावरती आपल्या म्हणजे आपला मेन दरवाजा आहे त्यावरती पाणी शिंपडतात आणि स्वच्छ कपड्याने पुसून काढत असतात. उंबरठ्याची, दरवाजाची पूजा केली जाते, सकाळ सकाळ दिवा लावला जातो. तर तुम्ही सकाळी रोज असं करत असाल, दिवा लावत असाल तर खूपच चांगलं. आणि तुमच्याकडून जर सकाळी रोज शक्य होत नसेल, दिवा लावणं होत नसेल, तर तुम्ही संध्याकाळी दिवा लावला तरी पण चालतं. तर सकाळचा आणि संध्याकाळचा जो वेळ असतो म्हणजे सूर्योदयाच्या आधीचा आणि सूर्यास्ताच्या आधीचा, याच वेळेला आपण संधिकाळ असं सुद्धा म्हणतो. तर याच वेळेमध्ये आपल्याला दिवाबत्तीही करायची असते. तर हा जो वेळ असतो हा खूप शुभ मानला जातो. या वेळेला आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती किंवा आपल्या तुळशीजवळ दिवा, आपल्या दारामध्ये दिवा हा लावला पाहिजे. असं केल्याने आपल्या घरामध्ये या वेळेमध्ये माता लक्ष्मी वास करते, माता लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळे या वेळेचा आपण फायदा नक्कीच घेतला पाहिजे. सकाळी सूर्योदय होण्याच्या आधीचा जो वेळ असतो तो असतो ब्रह्ममुहूर्त. तर ब्रह्ममुहूर्तावर आपण जर पूजा केली तर देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाते आणि तो वेळ असतो आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याचा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करण्याचा वेळ असतो. तर हाही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे आपण सूर्य उदय होण्यापूर्वी म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पूजा अर्चना नक्कीच केली पाहिजे, तुळशीला दिवा लावला पाहिजे, दारामध्ये दिवा लावला पाहिजे. आणि संध्याकाळचा एक वेळ खूप शुभ मानला जातो, तर तो वेळ आहे सूर्यास्ताच्या आधीचा वेळ. अस्त म्हणजे मावळणे. तर आपण सूर्य एकदम पूर्णपणे मावळण्याच्या आधीचा थोडासा वेळ असतो, पहा सगळीकडे अशी लालिमा पसरलेली असते आकाशामध्ये, तो वेळ असतो प्रदोष काळ, संध्याकाळचा वेळ. तर त्यामध्ये आपण देवपूजा ही केली पाहिजे. तुळशीला दिवा, दारामध्ये दिवा, घरातल्या देवांची पूजा. तर आपण संध्याकाळचं सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्य उदय होण्याच्या आधी या दोन वेळेमध्ये आपण देवपूजा केली तर देवापर्यंत आपली पूजा नक्कीच पोहोचली जाते आणि त्या पूजेचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. देवी लक्ष्मीला उजेड किती प्रिय आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण आपल्या दरवाजामध्ये म्हणजे उंबरठ्याच्या दोन्ही कोपऱ्यामध्ये किंवा तुळशीला दिवा लावला नाही तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीऐवजी दरिद्रता प्रवेश करत असते. दरिद्रता म्हणजे काय? तर माता लक्ष्मीची मोठी बहीण म्हणजे अलक्ष्मी. माता लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीचं नाव आहे अलक्ष्मी. आपल्या घरामध्ये देवपूजा, दारामध्ये दिवा, तुळशीला दिवा न लावल्यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीऐवजी अलक्ष्मी प्रवेश करते आणि ज्याच्या घरामध्ये अलक्ष्मीचा प्रवेश झाला त्याच्या घरामध्ये दरिद्रता येणं हे निश्चित आहे. तर पूर्वीच्या काळी सुद्धा बोलायचे, एखाद्याच्या घरामध्ये दरिद्रता आली किंवा अन्नधान्याची कमी पडली तर बोलायचे की अलक्ष्मी आली म्हणजे आकाबाईचा फेरा आला तर किंवा आकाबाईचा येढा आला असं बोलायचे. तर याचं कारण हेच आहे, अलक्ष्मी प्रवेश करते घरामध्ये, त्यामुळे दरिद्रता येते. त्यामुळे आपल्या दारामध्ये घरामध्ये तुळशीला दिवा हा लावला पाहिजे, देवपूजा ही केली पाहिजे. तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं दुसरं रूप आहे. तर तुळशीजवळ दिवा पाहिला की माता लक्ष्मी आकर्षित झाली जाते आणि मग ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे तुळशीला आपण आवर्जून दिवा हा लावायला पाहिजे आणि तुळशीला दिवा हा तुपाचाच लावावा. आता सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस दिवा लावायचे नियम सांगते. तर आपण जो सकाळी दिवा लावतो आपल्या दरवाजावरती म्हणजे उंबरठ्याजवळ, तो दिवा आपण तिथेच लावला तरी पण चालतो, म्हणजे प्रज्वलित केला तरी चालतो. जसं की आपण उंबरठा दरवाजा स्वच्छ पाण्याने स्वच्छ कपड्याने पुसून घेतो, त्यानंतर आपण हळदीचं लेपन करायचं असेल तर ते हळदीचं लेपन करायचं आणि नसेलच जमत तर तुम्ही फक्त पाण्याने पुसून तुम्ही हळदी कुंकू अक्षदा वाहून दिवा प्रज्वलित केला तरी पण चालतो. पण तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हळदीचं लेपन शुक्रवारी आणि अमावस्या पौर्णिमेला तर नक्कीच करत जावा. हळदीचं लेपन करायचं, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि दिवा प्रज्वलित करायचा तिथेच. पण दिवा खाली कधीही ठेवायचा नसतो. दिव्याला नेहमी आसन द्यायचं असतं, म्हणजे तुम्ही दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा, नाहीतर मग नागिनीचं पान ठेवा किंवा कुठल्याही झाडाचं पान ठेवलं तरी पण चालतं, पण तसाच भूमीवर ठेवायचा नसतो. भले तुम्ही उंबरठ्यात दिवा लावा, तुळशीला लावा किंवा देव्हाऱ्यामध्ये मंदिरामध्ये लावा, तरी त्या दिव्याखाली आपल्याला काहीतरी आसन द्यायचं असतं, तांदळाचं म्हणा किंवा नागिनीच्या पानाचं, मग दिवा प्रज्वलित करायचा असतो. आता हा झाला सकाळी उंबरठ्यामध्ये आपल्या दरवाजामध्ये दिवा लावायचा नियम. आता संध्याकाळचा दिवा कसा लावायचा ते पण सांगते.
तर आपण संध्याकाळचा दिवा लावताना आपण आपलं मंदिर म्हणजे devghar, तिथून दिवा प्रज्वलित करायचा आणि सगळा घरभर फिरवायचा. म्हणजे सगळे जेवढे आपले रूम असतील तिथं तो दिवा न्यायचा, घरामध्ये फिरवायचा सगळ्या आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यामध्ये नेऊन ठेवायचा. असं केल्याने आपल्या घरामधली अलक्ष्मी बाहेर निघते आणि माता लक्ष्मीचं आपण स्वागत करत असतो. घरामध्ये आपण तो दिवा फिरवत असतो, त्यामुळे अलक्ष्मी घरामध्ये टिकत नाही, बाहेर निघून जाते. आणि आपण दरवाजामध्ये तो दिवा ठेवल्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह लहरी त्या येत असतात दिव्यामुळे आणि माता लक्ष्मीचं पण स्वागत आपण करत असतो. भले तुम्ही सकाळ संध्याकाळ एक दिवा लावा, दोन लावा, तुमच्या इच्छेनुसार, पण तो दिवा दोन्ही वेळेस दिवा लावण्याचे प्रकार हे वेगवेगळे आहेत. सकाळी वेगळा लावायचा असतो आणि संध्याकाळी वेगळा लावायचा असतो. तर संध्याकाळचा दिवा हा घरभर फिरवायचा असतो आणि सकाळचा दिवा हा आपण दारामध्येच प्रज्वलित करायचा असतो. आता पुढला प्रश्न असा आहे की आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो की दिवा तर लावतो आपण, पण दिव्याची वात ही कोणत्या दिशेला झाली पाहिजे? तर नंदादीप तुम्ही लावत असाल तर ती वात ही ब्रह्मांडाकडे जाते, तिचा काही प्रश्न नाही. आणि फुलवात लावतो आपण, फुलवातीचाही काही प्रश्न नाही, तिची वात सुद्धा ब्रह्मांडाकडे वरती जात असते, आकाशाकडे. पण आपण मातीचा दिवा, गजलक्ष्मी दिवा, अष्टलक्ष्मी दिवा, त्यानंतर समई हे जे दिवे लावतो याची वात कोणत्या दिशेला करावी हा प्रश्न असतो. अशा दिव्यांची वात सूर्य उगवतो त्या दिशेला किंवा उत्तर दिशेला, म्हणजे आपण सूर्याकडे जर तोंड केलं तर आपली डावी बाजू म्हणजे उत्तर दिशा, म्हणजे आपण सूर्याकडे जर तोंड केलं तर आपल्या डाव्या बाजूला उत्तर दिशा येते. तर या उत्तर दिशेला आपण दिव्याचं तोंड करून ठेवायचं असतं. आणि सूर्य मावळतो त्या बाजूला जर आपण दिव्याचं तोंड करून ठेवलं तर आपल्या वाटेला दुःख येतात, त्यामुळं त्या बाजूला कधीही दिव्याचं तोंड करून ठेवू नये. आणि दक्षिण दिशा तर सगळ्यांनाच माहीत आहे, यमदीपदान आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा ठेवत असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, त्यामुळे त्या बाजूला आपण फक्त धनत्रयोदशीच्या दिवशी दिवा लावायचा असतो. त्यानंतर आपण कधीही त्या दिशेला दिवा लावत नाही. त्यामुळे आपण कधीही लक्षात ठेवायचं असतं, आपण सूर्य उगवतो त्या बाजूला तोंड करून दिवा ठेवायचा आणि सूर्याकडे आपण तोंड केल्यानंतर आपली डावी बाजू उत्तर दिशा या दिशेला आपण दिव्याचं तोंड करायचं. आपलं घरातलं मंदिर सुद्धा आपण ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवलेलं असतं आणि आपण सूर्यदेवांकडे तोंड करून देवांची पूजा करत असतो. शास्त्रामध्ये सुद्धा ईशान्य कोपरा हा देवांची पूजा करण्यासाठी सगळ्यात चांगला मानला गेलाय, त्यामुळे आपण ईशान्य कोपऱ्यामध्येच आपलं मंदिर ठेवावं आणि नाहीच तर आपण जागा नसेलच, जागेच्या अभावी आपण उत्तर दिशेलाही आपलं मंदिर स्थापित करू शकतो. तर शास्त्रामध्ये सुद्धा ईशान्य पूर्व दिशा आणि उत्तर दिशा ही देवांची पूजा करण्यासाठी आणि दिवा लावण्यासाठी खूप शुभ मानली जाते. आता पुढला प्रश्न असा आहे, आपण दिव्यामध्ये वात कशी लावावी? आता तुम्ही फुलवात लावत असाल तर तीही लावू शकता, पण जेव्हा आपण लांब वात जेव्हा लावतो ती वात आपण सिंगल कधीही लावायची नसते. दोन वातींची एक वात करायची, वळायची चांगली आणि मग ती वात लावायची असते. सिंगल वात लावू नये कधी पण.
आणि दरवेळेस दिवा लावताना आपण जी जुनी वात आहे तीच वर करून दिवा लावू नये. दरवेळेस आपण नवीनच वात लावावी. असं केल्याने आपलं नशीब उजळायला मदत होते. आता पुढला प्रश्न असा आहे, दिव्यामध्ये तेल कोणतं घालावं? दिव्यामध्ये आपण तिळाचं तेल घालू शकतो, तूप घालू शकतो, आपण जे खाद्यतेल वापरतो खाण्यासाठी तेही घालू शकतो, पण मोहरीचं तेल घालायचं नाही किंवा दोन्ही मिक्स करून तेल तूप घालायचं नाही. मोहरीचा तेलाचा दिवा तुम्ही फक्त शनिवारी लावू शकता, अदरवाईज तुम्ही दुसऱ्या दिवशी हा मोहरीचा दिवा लावायचा नाही. मोहरीच्या तेलाचा दिवा पितृदोष घालवण्यासाठी किंवा पिंपळाच्या झाडाखाली लावतात, त्यामुळे मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या घरामध्ये लावू नये. आता दारामध्ये तुम्ही सिंगल दिवा लावणार असाल तर आपण घरामध्ये जाताना आपल्या उजव्या बाजूला दिवा लावावा आणि दिवा आणि दिवा हा उंबरठ्याच्या बाहेरून लावावा, आतून कधीही लावू नये, कारण माता लक्ष्मीला दिवा हा दिसला पाहिजे. दिवा पाहूनच माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे उंबरठ्याच्या बाहेरूनच आपण दिवा लावावा. आता दिवा कोणता लावावा आपण, धातूचा, मातीचा की पिठाचा? तर शास्त्रानुसार तर पिठाचाच दिवा मान्य आहे. पिठाचा दिवा लावल्याने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आपण जी पूजा करतो तर ती पूजा करण्यासाठी आपण पहिला दिवाच लावत असतो, दिव्याच्या साक्षीने पूजा करतो, तर ती आपण काही जी प्रार्थना करतो इच्छापूर्तीसाठी सुद्धा या पिठाच्या दिव्याचा उपयोग केला जातो. तुमच्याच्यानी रोज शक्य होत असेल तर तुम्ही पिठाचा दिवा नक्की लावा आणि नाही शक्य होत तर तुम्ही मातीचाही लावू शकता. पण मातीच्या दिव्याबाबत सुद्धा काही नियम आहेत. मातीचा दिवा आपण एकदा लावलेला तो पुन्हा वापरायचा नसतो, तर आपण त्यामुळे काय करायचं, धातूचा दिवा लावायचा, म्हणजे तो आपण रोजची रोज घासून लावतो, त्यामुळे धातूचा दिवा वापरावा आपण शक्यतो. आणि तुम्हाला मातीचा दिवा लावायचा जर असेल तर तो घासून पुसून स्वच्छ करून मग दिवा लावावा. असं केल्याने ते आपल्याला चांगलं असतं, आपल्या इच्छाही पूर्ण होतात आणि त्यानंतर आपली जी पूजा केलेली आहे ती देवापर्यंत पोहोचल्या जाते. आणि शास्त्रानुसार असं बोलतात, सकाळ संध्याकाळ आपण जे दिवे लावतो ते तीन ठिकाणी दिवे लागले गेले पाहिजे. तीन ठिकाणी म्हणजे कुठे, तर एक आपण देवाजवळ लावतो म्हणजे आपल्या घरातल्या मंदिरामध्ये एक तिथे लागतो, त्यानंतर एक आपल्या उंबरठ्यामध्ये दरवाजाजवळ लागतो आणि तिसरा दिवा हा आपल्या तुळशीला लावायचा असतो. तर तुम्ही तुळशीला लावा किंवा तुमच्याजवळ एखादं पिंपळाचं झाड असेल, उंबराचं झाड असेल तिथेही तुम्ही लावू शकता. आणि त्यापेक्षा तुम्हाला आणखीन जर दिवे लावायचे असतील, शमीचं झाड असेल किंवा आवळ्याचं झाड असेल किंवा अदरवाईज तुम्हाला आणखी कुठं अजून दिवा लावायचा असेल तर तिथेही लावू शकता तुम्ही. तीन दिव्याच्या जास्तही तुम्ही दिवे लावू शकता. आणि दिवा लावताना दिव्याचा मंत्र नक्की म्हणा आणि नसेलच येत तर तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला तरी पण चालतं. आजकाल तर लहान लहान मुलांना पण दिव्याची आरती येत असते, शुभं करोती कल्याणम.
तर तुम्ही लहान मुलांना सुद्धा म्हणायला लावली तरी पण चालतं. तर दिव्याची आरती ही नक्की म्हणावा, दिव्याचा मंत्र. त्याचप्रकारे आपण घरातली रोजची देवपूजा करताना किंवा कुठलीही पूजा करताना पहिला दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याच्या साक्षीने पूजा करायची असते तरच ती देवापर्यंत पोहोचल्या जाते आणि दिव्याच्या साक्षीनेच आपण प्रार्थना करायची असते. तुमच्या दारामध्ये शमीचं झाड नसेल तर शमीचं झाडही तुम्ही नक्की लावा आणि केळीचं झाड नसेल तर तेही लावा, पण केळीचं झाड आपण आपल्या घराच्या पाठीमागच्या बाजूला लावायचं असतं, दारासमोर कधीही लावायचं नसतं. केळीच्या झाडाला आपण जर रोज दिवा लावला तर आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हमेशा राहतो. त्यामुळं केळीचं झाड एका गमल्यामध्ये तुम्ही घराच्या पाठीमागं नक्की लावा आणि जागा जर असेल तर तुम्ही मोठं झाडही लावू शकता. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळं केळीच्या झाडाला आपण रोज एक दिवा नक्की लावावा. तर तुम्ही सुद्धा हे नियम पाळताना अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.